आणि त्याचप्रकारे त्यांची जी मागणी आहे की नवरात्रामध्ये पण अशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी झाले पाहिजे, तर मी 100% तुम्हाला सांगू इच्छितो की नवरात्रामध्ये पण आपण अशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी नक्कीच घेऊ. तुम्हाला शब्द देतो की आपण विसर्जनाच्या दिवशी कमीत कमी 4-5 पैठणी आपण या ठिकाणी ठेवू, असे मी तुम्हाला
तुमचे मनापासून आभार दादा. दादांचा सत्कार केला पाहिजे, पण दादा आले आज आमच्याकडे सत्कार करायला काहीच नाही, आम्हाला माहितीच नाही. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अशी ऊर्जा पाहिजे.
युवा नेते विकास गोंदकर यांच्या मार्गदर्शनाखाली इनामवाडी येथील संघर्ष प्रतिष्ठानच्या गणरायाची स्थापना करण्यात आली असून दररोज महिलांसाठी पैठणी आणि गृहोपयोगी साहित्य भेट म्हणून देण्यात येत असून महिला भगिनींचा मोठा प्रतिसाद लाभत आहे. संघर्ष प्रतिष्ठानची कालची गणरायाची आरती युवा नेते विकास गोंदकर यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच महिलांसाठी लकी ड्रॉच्या माध्यमातून पैठणी आणि गृहोपयोगी वस्तू वाटप करण्यात आल्या. यावेळी चिमुकल्या मुलांच्या हस्ते लकी ड्रॉच्या चिठ्ठ्या काढण्यात आल्या. तसेच विजेत्या महिलांना भेटवस्तू दिल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद अवर्णनीय असा होता. मात्र महिलांची संख्या जास्त आणि बक्षीस संख्या कमी असल्याची खंत महिलांनी व्यक्त केली. तसेच नवरात्रोत्सव देखील साजरा करावा अशी मागणी महिलांनी केली असता युवा नेते विकास गोंदकर यांनी तात्काळ संमती देत येत्या नवरात्रोत्सव नक्कीच साजरा करू असं आश्वासन देत अखेरच्या दिवशी 5 पैठणी बक्षिसे देण्याचं जाहीर करत पुढील वर्षी पैठणीची संख्या दररोज जास्त राहील असा प्रयत्न करण्याचं आश्वासन महिला भगिनींना दिलंय.
संघर्ष प्रतिष्ठान आयोजित गणपतीचा पैठणीचा खेळ आयोजित करणारे विकासदादा गोंदकर अतिशय सुंदर प्रकारे त्यांनी हा जो कार्यक्रम आमच्या इथं पहिल्यांदा राबवला. असेच कार्यक्रम येणाऱ्या नवरात्र उत्सव मध्ये सुद्धा त्यांनी घ्यावे अशी माझी इच्छा आहे. आणि दादा तुम्ही 9 दिवसासाठी फक्त 9 पैठणी दिलेली आहे आणि येणाऱ्या बायकांची संख्या अजून वाढणार आहे. आणि तुमचे हे जे 6 बक्षीस आहे त्या महिलांचं मन भरणार नाही 6 बक्षिसांनी, त्याच्यामुळे पैठणींची संख्या वाढली पाहिजे आणि थोडा लहान मुलांचा विचार केला पाहिजे, कारण लहान मुलं पण काहीतरी अपेक्षेने येतात, त्यांचे एक छोटे छोटे खेळ घेतले पाहिजे किंवा त्यांच्यासाठी छोटे छोटे बक्षिसं ठेवले पाहिजे. हे का आमच्यासाठी तुम्ही करा आणि नवरात्रमध्ये पण असाच आम्हाला साथ द्या, बस एवढी आमची इच्छा आहे. आणि तुमचे आभार, कारण हे पहिलं वर्ष आहे, गणपती येतात आणि जातात, असे खेळ तुम्ही घेतले याच्यासाठी तुमचे शतशः आभार. आणि असेच खेळ तुम्ही पुढे चालून पण घ्या, याच्याही पुढे अजून थोडेफार कार्यक्रम केले, महिलांची उपस्थिती कारण इथं झाली नाही आतापर्यंत, छोटे छोटे खेळ होत होते जसे काय संगीत खुर्ची वगैरे असे खेळ होत होते, पण तुम्ही हा जो खेळ आणला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार दादा. दादांचा सत्कार केला पाहिजे, पण दादा आले आज आमच्याकडे सत्कार करायला काहीच नाही, आम्हाला माहितीच नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
सर्व गणेश भक्तांचे मी मनापासून सहर्ष स्वागत करतो. ज्या दिवशी पहिल्या वेळेस लोकमान्य टिळकांनी गणपती बसवला, त्यावेळेस त्यांनी असा निर्णय घेतला होता की सर्व जाती धर्माची लोक एकत्र आली पाहिजे. आज तेच आपल्याला इथे दिसून येते, सर्व जाती धर्माची लोक एकत्र आहेत आणि तो आपण अजूनही टिकवून ठेवलाय संघर्ष प्रतिष्ठानने. हे आपल्यासाठी खूप मोठी बाब आहे. हाच आशीर्वाद तुमचा आणि हेच तुमचा प्रतिसाद असाच कायम राहू द्या. त्याचप्रमाणे विकासदादांचे आपल्याला मार्गदर्शन लाभले. विकासदादा आपल्यासोबत एक आधारस्तंभ म्हणून उभे राहिले, त्यांचे देखील मनापासून धन्यवाद करतो व त्यांनी असाच हात इथे राहू द्यावा हीच आम्ही प्रार्थना करतो व दोन शब्द थांबवतो.
आज या गणपती उत्सवानिमित्त या ठिकाणी प्रथमतः मी सर्व गणेश भक्तांना गणपतीच्या शुभेच्छा देतो आणि आज संघर्ष प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून या ठिकाणी गणपती बसवण्यात येतो, वर्ष तिसरे, आणि आज आरतीचा मानकरी खऱ्या अर्थाने मी ठरलो. त्यामुळं मी पहिले सगळ्यात प्रथम संघर्ष प्रतिष्ठानचे मनापासून आभार मानतो की त्यांनी मला या ठिकाणी आरतीचा मान दिला. आणि या ठिकाणी आपण दररोज लकी ड्रॉ ठेवलेला आहे. त्यामध्ये भाग्यवान महिलांसाठी पैठणीचे साडी आणि काही घरातल्या वस्तू आपण या ठिकाणी लकी ड्रॉसाठी ठेवलेल्या आहेत. मला या ठिकाणी आल्यानंतर खूप आनंद झाला की अनेक अशा महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित होत्या आणि त्यांच्या का तोंडावरचं जे आनंद बघून मला पण असा खूप खूप आनंद झाला. आणि मी गणपती बाप्पाच्या चरणी एवढीच प्रार्थना करेल की गणपती बाप्पा हे सगळ्यांना सुखी आणि आनंदित ठेवो. आणि त्याचप्रकारे त्यांची जी मागणी आहे की नवरात्रामध्ये पण अशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी झाले पाहिजे, तर मी 100% तुम्हाला सांगू इच्छितो की नवरात्रामध्ये पण आपण अशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी नक्कीच घेऊ. आणि जे त्यांची मागणी होती का पैठणी साडीच्या अजून वाढल्या पाहिजे, तर मी त्याच्यावर नक्कीच तुम्हाला शब्द देतो की आपण विसर्जनाच्या दिवशी कमीत कमी 4-5 पैठणी आपण या ठिकाणी ठेवू, असे मी तुम्हाला नक्की आवाहन करतो.
साईंच्या पावनभूमीत गौरी गणपती आणि नवरात्रोत्सव निमित्त असंख्य ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले राधिका गृह उद्योगाचे घरगुती खमंग चकली. तर त्वरा करा, कुरकुरीत, खमंग आणि खुसखुशीत चकलीचा आस्वाद घेण्यासाठी. घ्या राधिकाची चकली, एकदा खा तर खातच राहाल. सण उत्सवाचा एक खमंग अनुभव घ्या राधिका चकली सोबत. अवघ्या 200 रुपयात 500 ग्राम चकली. एकदा अवश्य खाऊन अनुभव घ्या. आमचा पत्ता द्वारकानगर, शिर्डी. Mobile number 9404715830.
खुशखबर, खुशखबर! शिर्डी शहरातील धार्मिक, सामाजिक व सांस्कृतिक कार्यात अग्रेसर असणारे युवा नेतृत्व माननीय श्री किरण बाळासाहेब कोते पाटील यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त खास महिला भगिनींसाठी आगळा वेगळा होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून या कार्यक्रमासाठी युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार असून टीव्ही स्टार मयुरी परब यांची देखील उपस्थिती राहणार आहे. होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या निमित्ताने महिलांसाठी 100 पेक्षा जास्त बक्षिसे ठेवण्यात आली असून एक नंबर लकी ड्रॉ भाग्यवान विजेत्या महिलेला अर्धा तोळ्याची सोन्याची नथ बक्षीस म्हणून मिळणार असून पहिले बक्षीस रेफ्रिजरेटर, दुसरे बक्षीस LED TV तर तिसरे बक्षीस मायक्रोवेव्ह ओव्हन आहे. तसेच लकी ड्रॉ विजेत्यांना 50 पैठणी व गरजू विद्यार्थिनींना 32 सायकल आणि 32 शालेय साहित्याचं वाटप करण्यात येणार असून या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त महिला भगिनींनी उपस्थिती लावण्याचं आवाहन किरण बाळासाहेब कोते व सौ प्रतिभा किरण कोते यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता, ठिकाण साई निर्माण करिअर अकॅडमी, एअरपोर्ट रोड, शिर्डी. कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला असून महिला भगिनींसाठी येण्या जाण्यासाठी मोफत रिक्षाची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. आयोजक युवा शिर्डी ग्रामस्थ सामाजिक संघटना व श्री किरण भाऊ कोते पाटील मित्र मंडळ, शिर्डी.